या मंदिरामध्ये स्त्रियांना प्रवेश नाही. वस्तुस्थिती अशी आहे, नाथाचं मंदिर असल्यामुळे या नाथांचा रहिवास किंवा या नाथांचं मंदिर कधी आहे सांगण्यापेक्षा इथं गाव वसलं त्यावेळेचं हे मंदिर आहे. आणि या बाजूला या समाधी आहेत. या समाधी ज्या आहेत त्या पूर्वी या ठिकाणी गुरुगादी असायची. हे जे आहेत हे शिष्यमंडळांच्या समाधी आहेत. पहिलं या गावामध्ये देवकर आल्यानंतर आम्ही पहिले मूळ आम्ही मोहीमार्डीचे आणि या गावामध्ये रहिवासी झाल्यानंतर नाथरायांचे काही शिष्यमंडळी आमची पूर्व परंपरेने पूर्वीची लोकं झालेली होती आणि त्यामुळं त्यांच्या ह्या नाथांच्या शिष्य असल्यामुळे त्यांच्या समाधी हे इथं आहेत. या नाथांचं आणि वडापुरीचे नाथ आणि
बेडसिंग
बेडशिंगचे नाथ हे गुरुशिष्यांचं नातं यांचं आहे परंपरेनं. नाथाचं मंदिर आहे आमचं. शिवरात्रीला सर्व गावकरी मंडळी या मंदिराची स्वच्छता एक सर्वांनी मिळून आवडीनं प्रेमाने करायचं अशी पहिल्यापासूनचा रीत आलेली.
सोनारी
हे चुना चुना ब भट्टीतला चुना आणायचा आणि चुन्याने हे सारवायचं मंदिर असं असायचं. इथला चुना वडापुरीला जायचं आणि हे मंदिर सा हे चुना जाऊन त्यांच्या भट्टीला मध्ये पडल्यानंतर ते मंदिर सारवलं जायचं, वडापुरीचं मंदिर सारवलं जायचं. नाथांचा जर स्वभाव असा म्हणजे म्हणण्यापेक्षा त्यांचं कार्य नाथांचं असं आहे, रात्री नाथांची फेरी ह्या गावाच्या शिवेच्या कडेने इथंभूत गावाच्या रक्षणार्थ असायची. इथं आणखीन भैरवनाथाचं एक मंदिर आहे आणि हे दोन घोड्यावरले देव आहे, घोड्यावर स्वारी आहे यांची नाथांची. नाथांचा इथला महाप्रसाद करायचा म्हणलं तर आमटी भाकरीचा प्रसाद असतो भंडाऱ्याला, दुसरा प्रसाद कुठलाही या ठिकाणी चालत नाही.
श्रावणामध्ये रोज असतो.
श्रावणामध्ये पूर्ण महिनाभर पूर्ण महिना म्हणजे भंडाऱ्याचा प्रसाद होत असतो. नाथांच्या मंदिराच्या परिवारामध्ये या आवारामध्ये पूर्वी कुठल्याही लेडीजला वगैरे असा प्रवेश नव्हता. नाथांच्या आजही तागायत मंदिरामध्ये स्त्रीला प्रवेश नाही आहे. आणि मग अशा पद्धतीने हे नाथांचं सोहळं ओवळं सांभाळायला गावची गुरव कंपनी जी आहेत, गुरव मंडळी आहेत, ते तिघंजण आता भाऊभाऊ आहेत. पूर्वी एकच गुरुवाचं घराणं होतं आणि हे परंपरेने त्यांच्याकडे इथली सेवा आहे.
नाथाच्या बद्दल आम्हाला माझे आता पूर्वजांनी काय सांगितलेल्या माहितीप्रमाणे आम्ही पुढे ध्यानात ठेवलेलं आणि ते बोलतो आहे.
त्यांची शेती आहे ना आपल्या नाथबाबाची.
नाथबाबांची शेती आहे बाजूला, ती शेती त्या काळामध्ये गु गुरुवांना गुरवकी म्हणून गावाने दिलेली आहे. असा हा इथला व्यवहार या मंदिराचा आहे. नाथांच्या बाबतीमध्ये या मंदिराच्या महत्त्व सांगायचं म्हटलं तर इथं जे कोणी येतील, भक्तगण कोणी येतील, एखादा माणूस काय, आता पूर्वी आमचा एका पाहिले सव्वा पोत्यावर भंडारा होत होता, आता भंडाऱ्याला आम्हाला जवळजवळ दोन अडीच क्विंटल धान्य लागतं, ज्वारी भाकरीशिवाय दुसरं काही नाही इथं, भाकरी आणि आमटी नाथाची तेच चालतं. दुसरा गोडव्याचा प्रकार एकदा एक जणांनी करायचा भंडारा प्रयत्न केला, खिरीचा भंडारा करायचं ठरवलं. त्या खरीच्या खिरीच्या भंडारा ज्या वेळेला केला,
शिजाय टाकला, शिजलाच नाही.
अख्खा दिवस ती खीर शिजलीच नाही, ह्या वेळेपर्यंत ते शिजलंच नाही शेवटी. आणि मग गावकऱ्यांच्या लक्षात आलं की आपण याच्यामध्ये बदल करू शकत नाही. आजही तागा तागाईत नाथांचा भंडारा होतो होतो फक्त यानेच होतो भंडारा, म्हणजे फक्त आमटी आणि भाकरीच होत असते. अशा पद्धतीने इथली थोडीफार माहिती आम्ही तुम्हाला रोटक माहिती देत आहे. इथला या या ठिकाणचा जो आहे पूजेचा नित्यनेम ते गुरव गुरु मंडळी करत असतात. अशा पद्धतीने इथली माहिती थोडीफार आमच्या पूर्वजाकडून मिळालेली आम्ही तुम्हाला दिलेली आहे.
नाथसाहेबाचं चांग भले.
चांगले.
इंदापूर भक्तियोग, भक्तियोग, इंदापूर भक्तियोग.
जय हरी.
जय.
माझं नाव बापू काशीनाथ गुरव. आम्ही पाच पिढ्या झालं आमच्याकडे सेवा आहे. मग त्याच्या आधी किती जे ते माहीत नाही, पण इथं इथं म्हणजे द
तिकडे बघा.
जुनं पुराणं मंदिर आहे, ते आम्हाला सुद्धा काय कळत नाही कधी हो ही झालेलं. आम्ही सेवा करतो अं, त्याची, आम्हाला जमीन बी आहे त्याची. पण हिथं असं एक महत्त्वाचं आहे की आता ही झालं आहे, नाहीतर गाबणी गाय जरी त्याच्या राऊंडमध्ये गेली तरी ती खाली होत होती. अजूनसुद्धा बायांना प्रवेश नाही. म्हणजे इथं काय बायांना जर दिवस गेला असलं तर त्या डांबरीच्या वर तर येऊ शकत नाही. त्या आल्या तर संध्याकाळीच चालू होतं काम त्यांचं असं. आणि पूर्वी काय झालं, हे शिष्य आहे आणि वडापुरीचा गुरु आहे. ते गुरु अं, काशीला गेलता, तर त्या गुरुनी मनात आणलं, याला माझा शिष्य असता तर मला फुलं दिली असती आणून त्यांनी. तवर ह्याने असा हात केला फुलाची दोरडी घेऊन. त्यावेळेसपासनं ती म्हणतात की त्यांनी नाथाने सांगितलं त्या की का मी गुरु नाही आता, तू गुरु आणि मी शिष्य असं. तर आता वडापुरीची लोक श्रावण महिन्यात येतात, तर आधी अभिषेक ह्यातला करतात आणि मग वडापुरीचा करतात आणि मग तिकडला करतात ह्याचा. तर अशी हे आहे, तिथं भंडारा चालतात. आम्ही पीठ मागतो. सकाळी उठल्यानंतर आल्यानंतर झाडून काढणे, पाणी घालणे, पूजा करणे, हे असं चालतं. परत संध्याकाळी वाट लावणे आणि ते नगारा चालू करणे, हे सगळं ह्याच्या म्हणजे कायम रोजच चालू असतं ती.
बोलत राहा.
परत गावात बी यात्रा ही असली तर ती पावत का नेल्याशिवाय ती पालखी हलवत नाहीत.
नाही, म्हणजे किती पिढी आहेत सांगा.
किती पिढ्या झाल्या तुम्हाला?
आमच्या पाचव्या पाचवी पिढी आहे माझी, तर मला माहिती आहे ती. त्याच्या पाठीमागचं मला माहीत नाही, पण पाचवी पिढी आहे.
ठीक आहे.
बघ पुरं
जय हरी.
आता बघ.
नाथसाहेबाचं चांग भले. आमच्या गावामध्ये सर्जननाथाचं मंदिर हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि हे गाव ज्यावेळेस वसलं त्यावेळेस हे गाव देवकरांसाठी वतन मिळालं, तेव्हापासून हे मंदिराचं त्याच्या अगोदर पुरातन असेल, पण आमच्या तर पिढ्या पिढ्या ही आमची अठरावी पिढी आहे देवकरांची. आणि इथं त्यावेळेपासून श्रावणा महिन्यामध्ये महिनाभर इथं भंडारे होतात. दररोज कोणाचा नाही कोणाचा भंडारा असतो. मग जसा काळ बदलला तसा याही मंदिराचा विकास आमची पिढ्या आणि पिढ्या आम्ही करत राहिलो. सभामंडप झालं, त्याच्यानंतर आता या याच वर्षी आम्ही लोकवर्गणीतून कोणी सिमेंटच्या दोन पिशव्या दिल्या, कोणी एक दिली, कोणी पाच दिले, कोणी दहा दिल्या.
बरं मी सांगतो.
सक्तीनुसार ज्या ज्याने लोकांनी दिलं त्या सगळ्याच्या कष्टाचं याच्यामध्ये कोणाचं नाही कोणाचं थोडं थोडं करून आम्ही सगळा परिसर आता कंक्रीट करून टाकलेला आहे. आणि याच्या पुढं याच्यानंतर हे मंदिर सु चुना आहे, याला याला जो असतो तो शिवरात्री महिन्यामध्ये तर सर्व मंदिर स्वच्छ केलं जातं आणि चुन्याने रंगवलं जातं. तर ते चुन्या त्याच्यावर बराचसा लेप आलेला आहे, ते आता सगळं काढून त्याच्यानंतर नवीन प्लास्टर करून याला नंतर चुनाच द्यायचा, चुना थंड राहतो. या देवाचं खूप मोठं सत्पन आहे. या पांढरीमध्ये आती खपत नाही पहिल्यापासून पिढ्याने पिढ्या. एखाद्याने आती केलं तर तो माणूस गावात सुद्धा राहू शकत नाही, इतकी मोठी ताकद आहे या देवाची. पूर्वी या परिसरामध्ये एखादी गाभण गाय जरी आली तरी त्या गायीचा गर्भ राहत नसे. गरोदर स्त्री आली तर तिचा गर्भ राहत नाही, इतकं कडक हे देव देवस्थान आहे. जो यांच्या गादीवर जर लाह्या ज्वारी टाकली तर त्याच्या लाह्या व्हायच्या, एवढं या देवाचं सत्पन आहे. तर हे आमच्या पिढ्याने पिढ्या हे भंडारा याची सेवा चालू आहे आणि अशीच चालू राहील आता. आणि भंडारे याच्यामध्ये आज त्यांचा पूर्वी संतोष पुरुषोत्तम मिसाळ यांचा आज भंडारा आहे. त्यांचे वडील याच दिवशी धर्मबीज या दिवशी ते भंडारा घालायचे. पुरुषोत्तम आत्माराम मिसाळ त्यांच्या हयातीत त्यांनी आयुष्यभर भंडारा घातला. त्याच्यानंतर आता त्यांची दुसरी पिढी संतोष पुरुषोत्तम मिसाळ हे भंडारा घालतात. आज त्यांचाच भंडारा आहे, लोक जेवत आहेत. <clears throat> जय गुलाब बाबा.
मी संतोष पुरुषोत्तम मिसाळ, राहणार REDA. जवळजवळ हे भंडाऱ्याची जी सेवा आहे आमच्या वडिलांपासून चालत आलेली आहे आणि ते आतापर्यंत अजून चालूच ठेवलेली आहे. ती सेवा अशीच आमच्या वडिलोपार्जित जी आहे, वडिलांनी चालू केली होती, त्याच्यानंतर आम्ही चालू ठेवलेली आहे. ही अशीच पुढ जी सेवा आहे ती पुढं अशीच चालू राहावी ही देवाच्या चरणी प्रार्थना. नमस्ते.